पाथर्डी तालुका भारतीय जनता पार्टीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली असून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भाजप लोकसभा प्रमुख तथा माजी महापौर बाबासाहेब वाकळे, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे चेअरमन भाऊसाहेब बोठे, उपसभापती रमाजी सूळ, हरिभाऊ कर्डिले, संतोष मस्के, सुधीर भास्कर, काशीनाथ लवांडे, तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, मिर्झा मणियार, शिवाजी पालवे, सुनील साखरे, नवनाथ आरोळे, पुरुषोत्तम आठरे, वैभव खलाटे, सुनील परदेशी, संतोष शिंदे, बंडू पाठक, जनार्दन गीते, श्रीकांत आटकर आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत विखेंना पुन्हा खासदार करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघामध्ये जे पाथर्डी तालुक्यातले एकोणचाळीस गावं आहेत, या गावांमधील प्रमुख पदाधिकारी आणि नव्याने ज्यांची भारतीय जनता पार्टीच्या पदी आत्ताच आम्ही निवड संपन्न केली असे सर्वच पक्षाचे पदाधिकारी यांची आम्ही सर्वांची पदनियुक्ती, कार्यकारिणी आणि बैठक आणि येणाऱ्या निवडणुका या संदर्भात चर्चा या निमित्ताने ठेवली होती. आणि यासाठी एकोणचाळीस गावातून आणि नगरमधून सर्व प्रमुख पदाधिकारी आणि पक्षाचे पदाधिकारी आलेले आहेत. अतिशय चांगली आमची चर्चा की आता लोकसभा निवडणुकीला कसं सामोरे जायला पाहिजे हे प्रत्येकाचं समजून घेऊन आम्ही त्या पद्धतीने आता एकोणचाळीस गाव कसं नियोजन करायचं हे केलेलं आहे. आणि पक्षाच्या नियुक्त्या केल्यात आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना ही जबाबदारी दिली आहे की आपण गेल्या दहा वर्षामध्ये कर्डिले साहेब हे पा पूर्वी पंधरा वर्षापूर्वी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून निवडून आले, ते पाच वर्ष आणि हे दहा वर्ष जे भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार होतं, खासदार सुजयदादा विखे पाटील खासदार झाले, कर्डिले साहेब आमदार होते आणि आता परत सरकार आल्याच्या नंतर त्यांचे कामं आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे कामं, फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मोदी साहेब, या सर्वांचंच आम्ही आज इथं कार्यकर्त्यांना काय काय योजना, कुठले कुठले विकास कामं, छोट्यातले छोट्या कामापासून तर मोठे कामं हे आपल्या भारतीय जनता पार्टीने कसे केले, काय केले हे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाने मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. या संदर्भात आत्ताच आमची बैठक झाली आणि अतिशय सगळे चांगल्या पद्धतीने नियोजन करतायत आणि प्रत्येक मतदारापर्यंत आपण कसं पोहोचायचं याचं देखील नियोजन प्रत्येकजण हे स्वतःच्या होऊन इच्छेने करतोय. म्हणून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम आपले उमेदवार सुजयदादा विखे पाटील हे अत्यंत भारतात सगळ्यात जास्त मतांनी खासदार होतील असा आमचा प्रयत्न शंभर टक्के आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला आदरणीय कर्डिले साहेब पाथर्डीमध्ये आदरणीय मोनिकाताई हे देखील पुन्हा विधानसभेवर जास्तीत जास्त मताने भारतीय जनता पार्टीचं नाव जास्त उज्ज्वल आपल्या मतदारसंघातून ह्या एकोणचाळीस गावामधून करतील असं सगळ्या नियोजन आम्ही एकूण आठ महिने सगळेच लोक हे चांगलं काम करणार आहेत आणि त्या संदर्भातच आता आमचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. तर निश्चित आता सर्व ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झाल्या त्यांना आणि जे जे पदाधिकारी प्रमुख आहेत यांना मी भविष्यातल्या कामासाठी आणि ज्यांची निवड झाली त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि सर्वांनाच भविष्यातल्या कामासाठी आदरणीय कर्डिले साहेबांच्या वतीने, सुजयदादांच्या वतीने, मोनिकाताई आणि आमच्या सर्वांच्याच वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा येतो. आणि शिवाजी महाराजांना आज या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम ठेवला, त्यांना सर्वांच्याच वतीने मी नम्र अभिवादन करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.